मतदानाच्या शुभेच्छा. आपल्या या मत मतदानातून आपल्या शाळेचा कॅप्टन, वर्गाचा कॅप्टन, व्हाईस कॅप्टन ही निवडायची आहे. त्यासाठी तुमचं मतदान गुप्त राहिलं पाहिजे म्हणून सरांनी ही मतदान प्रणाली विकसित केली आणि आज ठरल्याप्रमाणे तुमचं मतदान घेण्यात येणार आहे. जे जे उमेदवार निवडणुकीला उभे आहेत त्यांनी या मतदान प्रक्रियेमध्ये कुठे खंड येऊ नये, मारामारी किंवा काही होऊ नये म्हणून शांत चित्ताने आपला मतदानाचा अधिकार बजावायचा. जेव्हा मतदान असते तेव्हा आपल्या शाळेला सुट्टी असते आहे ना, तर लोकसभेचं विधानसभेचं जेव्हा मतदान असते तेव्हा आपण आपल्या पालकासोबत गेलो तरी आपल्याला हाकलून देतात. तिथं मतदान कसं करते हे आपल्याला माहीत होत नाही. मतदान कसं केलं जाते याचा प्रत्यक्ष नमुना प्रत्यक्ष तुम्ही पाहणार आहे आणि प्रत्यक्ष मतदान करणार आहे. आता पहिला मतदान अधिकारी जो कोणी विद्यार्थी जाईल त्याच्या त्याच्याकडे तुमचं नाव नोंदवलं जाईल, हा विद्यार्थी आहे का. त्याच्यानंतर दुसरा मतदान अधिकारी तुमच्या सही घेईल आणि तुम्हाला शाई लावत समोर पाठवेल. नंतर तिसरा तुम्हाला पट्टी देईल, ते पट्टी घेऊन मतदान कक्षात जायचं. तिथं उमेदवाराची यादी आहे, त्याच्या समोरची बटन दाबायची, ते दाबून नाही ठेवायची, चिठ्ठी वाचल्याशिवाय ते सोडायचं नाही, एवढं लक्ष ठेवायचं, समजलं? तर आता भूषण नंतर आपलं फीत कापून आपला हा कार्यक्रम सुरू होईल. उच्च प्राथमिक शाळा गौळ येथे मतदानाचा अधिकार लहानग्यांना प्राप्त व्हावा, मतदानाचा अधिकार कसा बजावतात याबाबत आज मतदान आम्ही आमच्या शाळेमध्ये घेत आहोत. धन्यवाद.
आणि दुसरी गोष्ट, जेवढे उमेदवार आहे तुम्ही सर्व लोक उमेदवार निवडून येण्याकरिता उभे आहात आहात तर ही निवडणूक झाल्याच्या नंतर जो कोणी जेवढे उमेदवार उभे आहेत त्याच्यातला उमेदवार निवडल्या किती जाईल? एक उमेदवार निवडला जाईल. ही लोकशाही आहे. लोकशाहीत तुम्ही कोणावरही जोर जबरदस्ती करायची नाही, मलाच मतदान कर म्हणून. त्याची जर इच्छा असेल तुम्हाला तो मतदान करेल. आणि जर का तुम्ही उर्वरित उमेदवार काय होईल, सर्व पडतील म्हणजे बाद होतील आणि एक उमेदवार निवडून येईल. तर बाद झाल्यानंतर आपल्याला यांनी मतदान केलं नाही म्हणून आपण मनात राग त्याच्याबद्दल ठेवायचा नाही आहे. जो उमेदवार निवडून येईल तर जे उमेदवार पडलेले आहे त्यांनी स्वखुशीने त्याच्या यशस्वीपणा स्वीकारायचा आहे आणि त्याला त्या पदाची धुरा सांभाळायला द्यायचा आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा निवडणूक होईल तेव्हा तुम्ही सुद्धा चांगलं काम करायचं, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त लोक पुढच्या वर्षी निवडून देईल, हे लक्षात ठेवा. आपणही कोणावरही जोर जबरदस्ती करायची नाही. लोकशाही काय आहे आणि कशा पद्धतीने लोकशाहीत उमेदवार म्हणजे आपल्या या देशाचा राजा निवडला जातो याचा आपण उपक्रम या इलेक्शनच्या माध्यमातून तुम्हाला व्हावं याकरिता आजचा हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला.
सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करत आहे.
चांगलं आहे मतदान
प्रत्यक्ष
हो, प्रत्यक्ष.
प्रचारही झाला का?
आमदार खासदार.
प्रचारही झाला.
हो.
आणि प्रत्यक्ष बॅलेटवर आहे सरांनी ते बॅलेटचं युनिट केलेलं आहे सर्व.
हो, बॅलेटवर आहे. हो हो हॅलो, हां, होत नाही आहे काय? बरं, मग मेल करू का तुम्हाला? ठीक आहे.
लोकशाही मार्गाने आपल्या मंत्रिमंडळाची स्थापना झाली पाहिजे आणि जो उमेदवार निवडून येणार नाही, यावेळी तो उमेदवार समजा निवडून येणार नाही, काही मतं कमी पडतील, तर दुसऱ्या उमेदवारांनी किंवा त्या उमेदवारांनी नाराज व्हायचं नाही आणि कोणी सुद्धा मला मतदान कर म्हणून प्रलोभन द्यायचं नाही. तुम्ही काय दिलं असेल चॉकलेट आहे का कोणी असं? मला मतदान कर मी तुला चॉकलेट देतो, मला मतदान कर मी तुला पेन देतो. आपल्याला प्रत्यक्ष लोकशाही या मार्गाने निवडणूक पार पाडायची आहे. आणि योगायोग असा का आज आपल्या गट शिक्षणाधिकारी मॅडम यांचा दौरा आणि आपला कार्यक्रम यांचा मेळ जमला आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढली.
मतदान कक्षाचं उद्घाटन झालेलं आहे. आता मतदान कक्षाची प्रत्यक्ष पाहणी करतील.
हो.
सर्व यंत्र व्यवस्थित चालू आहे.
मतदान
हो, केंद्राचं.
मतदान अधिकारी एक दोन.
केंद्राधिकारी, केंद्राध्यक्षांतर्फे ऑफिसर आणि हे मतदान यांच्याकडे मतदार यादी असते, शाई असते आणि स्लिप ठेवत असते याच्यात तीन चार.
हो हो. हो. लिस्ट आहे, मतदाराची लिस्ट आहे. हो. हो.
तर तुम्हाला आता निवडणूक एक दिवशी काढून देते, दुसरा मतदान करायला तुम्ही
तुम्ही समजावून सांगा या.
ही मतदार याच्यामध्ये त्यांनी शाई आणि हे लावायचं आहे मतदानाचं नाव याच्यात पाहायचं आणि हे लावते, शाई लावते, सही हे जे आपली.
हा?
हो.
आता हे
काही पण म्हणजे सिव्हिलियन गोष्टी ते वेळेवर बॅलेट पकडून
हो, कुणाला काही अडचण आली समजा त्या संबंधानं तर ते इतर मतदान अधिकारी त्यांना सहकार्य करतील. ट्रायल करून पहा म्हणजे आपल्याला क्लिअर.
चिन्ह वगैरे आहे का ते?
पुन्हा करून एक एक बॅलेट देऊन पहा ना. मून साहेबाला एक बॅलेट द्यायला लावा.
नंतर सी आर सी करतात, क्लिअर करतात.
हा, क्लिअर करावं लागेल नंतर.
सी आर सी वगैरे कंट्रोल आपण सी you system वापरून कंट्रोल करतो दुसऱ्या मोबाईल. इथं प्रत्यक्ष
तुम्ही ते करा एक होटिंग, एक होटिंग करा ना.
मोबाईल घेऊन बसवलं, हा तिथं जागेवरूनच करू शकतो. बरं, इथं कोणाला मतदान करता असं सांगायचं नसते. मतदान हे आपला गुप्त असते, ठीक आहे. किती जवळचा मित्र असला किंवा कोणी असला सांगायचं नाही, ठीक आहे. वन बाय वन जायचं आणि मतदान करायचं, ठीक आहे. चला नेक्स्ट. टेबल क्रमांक एक वर नाव चेक केलं का? ते बोटावर व्यवस्थित लावशाही, म्हणजे तिथं बटन दाबलं आणि नाव गेली तर निघून जायचं. हा, आणि तिकडलं तिकडंच जा आणि बाहेर जाऊन सांगायचं नाही कोणाला की याला दिलं त्याला दिलं म्हणून. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे बाल निवडणूक चालू आहे इथं आणि वन बाय वन येऊन आपलं मतदानाचं हक्क बजावत आहे. आणि इथे जे आम्ही निवडून दिलेले अधिकारी आहेत तर ते तुम्हाला माहिती देतील. हां, मतदान मतदान अधिकारी क्रमांक एक, काय आहे तुमचं काम?
आमचं काम सर कार्ड घेणे.
हम्म, गुड.
आणि नाव पाहून टिक करणे.
हां, मतदान अधिकारी दोन, काय आहे तुमचं काम?
माझं काम स्वाक्षरी करून घेणे.
गुड. चला, मतदान अधिकारी तीन, तुमचं काम काय आहे?
मा माझं काम हाताला शाई लावणे.
गुड. इतर मतदान अधिकारी, तुमचं काम काय आहे?
माझं काम बॅलेट देणे.
Very good. तर बघा मित्रांनो, आमचे सगळे मतदान अधिकारी त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या हे चांगल्या प्रकारे आणि उत्कृष्टरित्या पार पाडत आहे आणि आमचे मतदारसुद्धा इथे उपस्थित राहून सक्रियपणे सहभाग घेत आहे आणि आपलं मतदाराचा हक्क इथे बजावताना आपल्याला दिसत आहे. ज्यांना समजा जे निरक्षर आहेत, तसं आपल्या शाळेमध्ये सगळे शिकलेले आहेत, पण जे निरक्षर आहेत त्यांचा अंगठा वगैरे घ्यायचा असतो. ठीक आहे, आपल्या शाळेमध्ये सगळे शिकलेले आहेत त्यामुळे सहीच घ्यायची. हं? तर बघा, आमचे मतदार हे मतदान करून चाललेले आहेत आणि उर्वरित मतदार हे आपले हक्क बजावण्यासाठी इथं व्यवस्थितपणे लाईनमध्ये उभे आहेत. पहिल्या वर्गातले विद्यार्थी देखील आपलं मतदानाचा हक्क बजावण्याकरिता इथे आलेले आहेत आणि व्यवस्थितपणे मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन ते पार पाडण्यामध्ये सहकार्य करत आहेत. तर पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा लोकशाहीचं महत्त्व या निवडणुकीच्या माध्यमातून समजेल. एक रिअलिस्टिक इलेक्शन म्हणून एक उपक्रम आम्ही आज केलेला आहे.
तर आमचे प्रशिक्षित जे मतदान अधिकारी आहेत ते लहान मुलांना एक व्यवस्थितपणे समजवून
तुला जिथं नाव पाहायचं तर तिथं टिक करायचं.
त्यांच्याकडनं मतदान करून घेत आहे.
आता हिच्यासमोर हे बटन आहे, ते लागल.
तर आमचे चिमुकले मतदार हे मतदान करून बाहेर जात आहे आणि काही मतदार हे आपलं हक्क बजावण्यासाठी खूप उत्सुक दिसतात आणि ते बाहेर रोमध्ये उभे आहेत. तर लोकशाहीचे धडे शिकवण्याकरिता हा उपक्रम राबविला जात आहे. काय झालं? क्षितिजाचं नाव नाही तर ते बी एल ओकडे पाठवा तिला. ठीक आहे. तर बी एल ओ यांच्या समस्या. कोणत्या वर्गात आहेस बाई तू? कोणत्या ब्लॉक? दुसऱ्या. तर अनन्या, बी एल ओ अनन्या, हिचं काय समस्या आहे बघ बरं. चल तू. तर क्षितिजाला थोडं प्रॉब्लेम आलेला आहे, तिचं नाव नाही म्हणत आहे, तर बी एल ओ आता ते सॉल्व करतील. सांग ना काय अडचण आहे ते बी एल ओला सांग. तिचं प्रॉब्लेम सॉल्व झाले वाटते. चला, झालं तिचं प्रॉब्लेम सॉल्व झालं? गुड.
चार बटन आहे का तिले? दोन दोन आहे, त्याच्यासमोर नाव आहे.
त्या त्यांच्या नावाच्या समोर नाही का निळं बटन आहे ना, त्याला क्लिक कर. कर, दाब ना निळे बटन दाब.
दाब. तिथं जे निळं बटन असेल ना, तुझा जो आवडता उमेदवार आहे त्याच्या नावासमोरील बटन दाब. व्हेरी गुड, झालंय मतदान. अभिनंदन अभिनंदन. तर अशा प्रकारे आमचे चिमुकले सुद्धा मतदानाचा हक्क बजावत आहे. तर अशीच निवडणुकी पुढे चालू राहील. पूर्ण व्हिडिओ शूट करणे काही शक्य नाही, म्हणून मी इथेच थांबतो आहे.
निवडणुकीमुळे तो एक तर वर येतो ना तर खाली पडतो, परत पुन्हा निवडणूक आली की परत उभा होतो आणि परत आपण निवडून येऊ शकतो. आता का बऱ्याच या स्कूल कॅप्टन करता मॉनिटर करता चार विद्यार्थी उभे होते, प्रत्येकालाच वाटते की आपण निवडून आलो पाहिजे. तर निकाल आता घोषित करतो.
वर्ग तिसरीतून विजयी झालेली आहे निर्मिती कांबळे.
Asif S K.
Class सब मॉनिटर म्हणून विजयी झालेली आहे काव्या जोंजोळ.
D J Asif S K.
इयत्ता चौथीत इयत्ता चौथीमध्ये हिमांशू खाडे, देवांश जगताप आणि संस्कृती भोयर यास हिमांशू खाडे आणि देवांश जगताप यांना सारखे मत पडल्यामुळे त्यांची ईश्वर चिठ्ठी निघेल. तर तिसरा वर्ग झाला, चौथा वर्ग झाला. आता पाचव्या वर्गासाठी, पाचव्या वर्गाकरिता विजयी झालेले आहे Nitesh Namdar, class monitor. Sub monitor करिता विजयी झालेली आहे माही मानकर. ओंकार सरा.
इयत्ता सहावा वर्ग सहाव्या करिता विजयी झालेली आहे क्लास मॉनिटर करिता वैदही लोहवे अबसेंट, वेदांत भोम. इयत्ता सातवा वर्ग इयत्ता क्लास सब मॉनिटर करिता विजयी झालेला आहे प्रथम मानकर. क्लास आहे कोण झाली असेल तुम्हाला वाटते का? तर तुमच्या म्हणण्याप्रमाणेच विजयी झालेली आहे मनस्वी जगताप.
D J Asif S K.
आपल्या शाळेचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, तर उपमुख्यमंत्री करिता विजयी झालेला आहे कोण झाला असेल? हा, उपमुख्यमंत्री कोण झाली असेल? पहा, तुम्ही सर्वांनी मतदान केलेलं आहे आणि तुम्हाला माहित सुद्धा आहे. तर शाळेचा सब मॉनिटर किंवा उपमुख्यमंत्री करिता विजयी झालेली आहे मानवी बोंडे. शाळेचा मुख्यमंत्री म्हणजे स्कूल मॉनिटर करिता विजयी झालेली आहे कोण झाली असेल बरे? तर शाळेच्या मुख्यमंत्री पदाकरिता विजयी झालेली आहे जीविका चौधरी. आणि यानंतर शाळेचे मॉनिटर, सब मॉनिटर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सर्वांनी स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करावे. या
निवडून आलेले उमेदवार आणि त्यांचं पद हे निश्चित झालेलं आहे.
संविधानाचा, लोकशाहीचा, विजयी उमेदवारांचा आणि मतदारांचा विजय असो, विजय असो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या शाळेमध्ये निवडणूक पार पडली. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे आमच्या शाळेतले जे नवनवीन उपक्रमावर आधारित व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.